नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण एक सुंदर अशी बोधकथा ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोधकथेचे नाव आहे विद्येची किंमत. एकदा काय झाले, श्री रामकृष्ण परमहंस आपल्या शिष्यांसह गंगेवर स्नान करण्यासाठी गेले. त्यावेळी त्या ठिकाणी एक सिद्ध पुरुषही आले होते. त्यांनी एक चादर पाण्यावर पसरली व त्यावर उभे राहून नदी पार केली. तसेच परत आले. रामकृष्णाच्या एका शिष्याला म्हणाले, तुमचा गुरु असा चमत्कार करू शकतील का? बारा वर्ष तप करूनही मी सिद्धी मिळवली आहे. शिष्याने रामकृष्णांना हे सांगितले तेव्हा ते म्हणाले, त्यांना सांग, तुमचा हा चमत्कार दोन आणे किमतीचा आहे. शिष्याने हा निरोप सिद्ध पुरुषाला सांगितला. तो सिद्ध पुरुष भलताच भडकला व म्हणाला, पुन्हा असे बोलला तर मी तुमचे भस्म करून टाकेन. रामकृष्णाने पुन्हा तसंच म्हटलं. तेव्हा प्रत्यक्ष त्यांना सिद्ध पुरुषाने त्याचा अर्थ विचारला. रामकृष्ण म्हणाले, नावाडी सुद्धा दोन आण्यात पैलतीराला नेतो, त्याचा इतरांचा काय उपयोग होतो? पण तुमची विद्या फक्त तुमच्या पुरतीच आहे, त्या विद्येचे लोकांना काय उपयोग? त्यामुळे तुमच्या सिद्धीची किंमत शून्य आहे. तात्पर्य, माणसाने आपल्या विद्येच्या कर्तृत्वाचा समाजाला उपयोग करून द्यावा. मित्रांनो, आपल्याला बोधकथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.